ज्योतिबाच्या नावानं.
मजा आली एक नंबर. ओम नमः शिवाय.
तुला कसं वाटलं?
मस्त. मी जी अपेक्षा केली होती माझ्या मुलांसाठी त्यापेक्षा जास्त मला ज्योतिबाने दिलाय आणि योग्य त्या वारी आलोय.
चलो, आपका क्या ख्याल है मंत्री जी?
आपका क्या ख्याल है?
इग्नोर किया, ब्लॉगर को इग्नोर किया इसने.
ए चला, सगळ्यांनी पाया पडून घ्या. आम्ही आता निघतोय इथून. चला, खूप छान दर्शन झालं आमचं.
रोशनी मूर्ती घ्यायची.
सगळं नीट झालं. आता आम्हाला थोडं खाली शिदा दिलाय. तर त्या भटजींच्या घरी आता आमचं प्रसाद आहे, नैवेद्य असतं ते. आणि इथे आता थोडी शॉपिंग करू आम्ही.
ते बघ तिथे मूर्ती आहे.
इथे आम्ही
तर आता आलो घरी गुरुजींच्या. नैवेद्य आहे, नैवेद्य करणार, त्याच्यानंतर आम्ही निघू पुढे पन्हाळ्याला. ते लोक गेलेत फ्रेश व्हायला. एक आलंय, दोन बाकी आहेत, दोन बाकी आहेत.
एक आलोय, दोन बाकी आहे. आम्ही गुरुजीच्या घरात आलोय नैवेद्य खाय.
गुरुजींच्या.
गुरुजीच्या घरी नैवेद्य खायला आलोय. आमच्या बरोबर तुम्ही पण लाभ घ्या. हा मंडळी आभारी आहे. मला एवढेच पैसे दिलेले बोलायला.
बैगन. नंतर भेटेल नंतर.
इथे नैवेद्य आलंय आमचं. हे ताट मंदिरात दाखवलंय.
देवाकडचं जेवण नेहमी छान.
येस, जेवण पूजा ऐ पंडित हे छोटं.
खूप मस्त.
तो पोळ्या खाना. निरोप घेऊया, निघूया. अतिशय छान वाटलं जेवण.
छान काकांनी छान दर्शन करवले. ह्यांचा नंबर मी देईन व्हिडिओमध्ये, इकडे याल तर ह्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. चला
नाही का लागलं आलोय
आता आम्ही अच्छा अर्ध अर्ध बोलायचं आहे का?
मातेच्या मंदिरात.
हा, यमाई देवीच्या मंदिरात आलोय. तिथून किती 10 मिनिटं पण नाही ना,
हा एक 10 मिनिटाचा.
5-10 मिनिटाचं आहे ज्योतिबावरून. ते काका बोलले आलाय तर करून जावा, तर आम्ही आता आलोय. तिथे भाई वगैरे सगळे पुढे चाललेत.
खालीच भेटेल.
इकडे मंदिर आहे एक, पण याच्या वर पण सीड्या चालल्यात.
वरती असणार ना ते प्रदक्षिणा वगैरे आहे ना डोंगराचा.
आणि आईच्या गावात ह्याच्यातच हालत अशी झाली.
अरे ते डोंगराचा प्रदक्षिणा वगैरे आहे ना, वरतीच आहे ते.
हा
डोंगराची प्रदक्षिणा वगैरे मारतात ना, ते वरती आहे तिकडे.
अच्छा, हा मोठा पंडित आमचा, तो छोटा पंडित तिकडे गेलाय.
धागा घेऊन धागा घेऊन धागा घेऊन प्रदक्षिणा मारतात पूर्ण ह्याच्या.
अच्छा, हे बघ कोल्हापुरात आलो आहे आणि इकडचं वातावरण म्हणजे एकच नंबर, थंडगार.
खूप छान.
आणि एवढं ऊन आहे पण जरा पण असं जाणवत नाही की गरम वगैरे होतंय किंवा काय. मग श्वास फुगतोय,
फुगतंय, फुगत नाही त्याला.
तुझं पोट फुगतंय, माझा श्वास फुगतो.
काय सांगा हिला, काय पोट बीट काय करायचंय पोटाचं आता? हा बस आहे ना एक, आता पोटाला बघून काय करणार आहे मी?
कधी पण ओटीच्या आधी पैसे द्यायचे, पुण्य नाही भेटत.
काय काय आहे, काय काय आहे?
हे बघ, हळद कुंकू पीठ, मीठ कुठे दिसे ना.
मिक्स असतं ते, मिक्स असतं
पीठ मीठ मिक्स असतं ह्याच्यात असं.
अच्छा, आहे बघा हे
मग मिरची नाही, म्हणजे मिरची पण असते का सोबत?
मीठ, मीठ, मिरची, हळद, कुंकू.
मीठ पीठ का चढवतात?
मीठ मिरची पीठ म्हणजे हे आपल्या आपण त्यांना चढवायचं, मग ते आपल्याला आयुष्यभर धनधान्य बरकत देणार. आपल्या घरी कधी पीठ मीठ मीठ मसाला काही कमी नाही पडणार.
ठीक आहे, आपण दरवर्षी येऊ.
दरवर्षी काय यायचंय तर
ते असे हवरे हवरे भक्त येतात ना, लालची भक्त.
आवरे नाही, लालची.
हा हा, छोटा पंडित बोलला ना.
तेव्हाच काय देत नाहीत ते लोक.
म्हणून पाकिट खालीच आहे.
हा बघा, मोठा पंडित बोलतो.
छोटा पंडित नाही, काय बोलतात ते?
छोटा पंडित बोलला की मोठ्याला बोलायचंच असते.
बरोबर.
सांभाळून होतं ना बाबा.
हे बघा, हे आतलं आहे सगळं.
इथे पीठ मीठ राहिलेलं
काय माहिती ब्लॉक करू देतील की नाही,
दोघांनी घाला.
ओरडतात.
तुम्ही या
छान छान.
थांबा, तुम्ही हात लावा त्यांच्या हाताला आणि पाच पाकिट घालायचे.
थोडं थोडं सगळ्या परडीत घाल.
घाला पाच पाकिट, पाचव्या पाकिट सगळं घालायचं, घाला सगळं, सगळं घालायचं. तिथं परडीला हळदी कुंकू लावायचं दोघांनी. पहिला हळद लावून उभं राहायचं. आधी हळदी लावायची, आपल्या इच्छेनं दक्षिणा सोडायची. लगीन कार्याची दक्षिणा सोडायची इच्छेनं.
यमाई देवी ज्योतिबाची बहीण का दादा?
बोलले ना ते.
यमाई देवी ज्योतिबाची बहीण का?
होय,
आता एवढ्या लांब येऊन बसले त्याचं कारण काय?
ती पहिली बसून आलेली.
हा
हा, वर ज्योतिबा आहे.
ज्योतिबा. अरे हेच आहे मेन सीडी.
ओ thank you.
हे ज्योतिबा आणि
हाय कर सगळ्यांना इकडे.
म्हटलं यमाईचं मेन मंदिर वर असेल आणि हा पायथा असेल, पण हा ज्योतिबाची ही मेन सीडी आहे आणि आम्ही गेलेलो मागच्या रस्त्याने. मग आपण चुकीच्या रस्त्याने गेलेलो काय?
नाही, बरोबर होतं.
हा.
बरोबर होतं.
मग हे काय चुकीचं आहे?
अरे, दरवाजे बोलतात ना, चार दिशेला चार दरवाजे असतात.
मग चार असतील इकडे.
हा.
दोन कुठे आहेत बाकीचे?
उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम असे चार द्वार
मोठा पंडित, चल चल, काय खायचं नाही, चल.
आहेत.
पाणीपुरी खिलवतोय मोठा पंडित. इकडची पाणीपुरी कशी असेल, काय वाटतं?
टेस्ट करूया, त्याच्यावर डिपेंड, आवडते नाही आवडते.
सगळीकडे वेगवेगळी पाणीपुरी भेटते.
आम्ही सगळ्यांचा तुम्हाला चांगला रिव्ह्यू देऊ. जे काय आहे ते जेन्युअन आहे आपल्या इकडे, काय फेक काय नाही.
जो है जो है वो है वो है.
फेक काहीच नाही आपल्याकडे, सगळं आहे ते जेन्युअन आहे. तर जे काय ते समजून घ्या आता. त्या पुऱ्या नरम केली.
पाणीपुरी आहे. पहिला.
कैरी कैरी वगैरे सगळं आहे.
ही आम्हाला ना आवडली नाही आहे, मला तरी नाही आवडली, यशला आवडली. तर आता नाही आवडल्या म्हणून आपण पूजाला आणि मम्मीला देऊया. चला, एक तर साडीत ना भीती वाटते.
काय आणलं, काय घेतलं पाणीपुरी?
<laughs> आपकी साड़ी सीधी करिए आंटी जी, आपकी कमर दिख रही है. फिर यही आंटियां बाद में सबको बोलती है क्रॉप टॉप पहनती है लड़की. अरे अरे, मला पाणीपुरी आवडली नव्हती म्हणून तुमच्यापर्यंत आणलेली. मी आणि यश आम्ही असेच भांडत असतो. हा काळावाला यश आहे. बाय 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 चिंगू मिंगू. ए शाण्या.
दे बाळाला
चला, आता आम्ही इथून निघालो दर्शन करून. ते वरचे वर सीड्या जात होत्या ना, त्या ज्योतिबाच्या होत्या.
हा, कळलं मला, बोलला.
आता आम्ही इथून चाललो पन्हाळा. आजचा आमचा फायनल स्टॉप. तिथे फिरून डायरेक्ट रूमवर जाणार आणि सगळे आडवे पडणार. आता पहिला झोपणार आहे.
दूध प्यायला जायचंय.
अच्छा, हिला म्हशीचं दूध प्यायला जायचंय. इकडे एक म्हस आहे.
ए, तू ऍड्रेस विचार, म्हशीचं दूध कुठे भेटतं इथे. आता तिथे कोणाला विचारणार? ते दादा समजवून.
चला जरा आम्ही जस्ट आता उतरलोय पन्हाळा गडाकडे. पन्हाळा गडात काय बोलणार रे? पन्हाळा गड ला आलोय आम्ही. पण इथे गड सारखं तर मला काय वाटत नाही, पण असं वाटतं मेळ्यात आलो. सगळीकडे खाऊ पिऊ आहे.
अरे त्यांनी तिकडून खाली उतरायला सांगितलं.
क्यूट आहे ना हा. हात लावू नये, नाही लावणार. तटबंदी आहे इथे, पण हे आता बंद केलंय.
आम्हाला थोडा उशीर झालाय. अरे बंद केलं, टायमिंग झाला ना.
6:30 पर्यंत बंद होते
मी तुम्हाला तिकडेच बोलली बंद होणार, टाइम गेला वरती 6:30.
स्टंटबंदी.
पण इकडे ह्याच्याशिवाय बघण्यासारखं काहीच नाही आहे. पूर्ण किल्ल्यावर हा मेळा बनवून ठेवलाय. तुम्हाला असं फक्त फिरायला यायचं असेल तर ठीक आहे, पण किल्ल्यासाठी येता येता एवढंच बघायला भेटणार आहे बस.
बसवू काय तुला इथे?
ह्याच्याशिवाय काय नाही. बाकी पूर्ण इथे पूर्ण खाऊ गल्ली, हे राईड्स आहेत, घोडे वगैरे, बस तेवढंच बघायला भेटणार. When you realize कि इसमें हमको नहीं ले सकते, तब आप समझ जाना कि आप बड़े हो चुके हो. आता आम्ही आलोय नाश्ता करायला. 6:30 वाजले संध्याकाळचे, मला असं वाटतं रात्र झाली आहे.
बघू शकता.
ही मम्मी कंजूसी करते, बोलते दोघींमध्ये एकच मॅगी खावा.
चमाट मारूंगी ज्यादा बकवास किया तो.
चिंगूस.
नाही खाते बोल.
तू मॅगी खातो? तुला मॅगी आवडते? सांग सांग ना रे. अरे अरे नाकात. चला खावा, चला.
गरम गरम काय.
बस इतना ही पैसा मिल रहा है.
थांबा थांबा थांबा, पाया पाया पडते.
बघ घुसवलं नाकात.
तर हे गाईस, हे गाईस, हे गाईस,
09
हे गाईज
हे घाईस.
हे एव्हरीबडी.
आली घाईस, कशाला घाईस आली?
तर आम्ही पन्हाळा बघून पण निघालोय. तिथे काय बघण्यासारखं नव्हतं एवढं. आता आम्ही निघालोय. आता आम्ही गाणी लावणार गाडीमध्ये आणि कॉपीराईट येतं म्हणून ती व्हिडिओ आम्ही नाही टाकू शकत. आम्ही गाडीत असेच नाचणार, गाणी ऐकत ऐकत झोपणार आणि रूमवर पोचून तुम्हाला नमस्कार करू.
आणि बैगन
एवढं घाणेरडं गाणं बोलताय ना.
तुझं नाव काय आहे?
गाव काय हाय?
उंदरी आहे उंदरी.
डुकरा.
तू सुंदरी ना, उंदरी आहे.
तू
आणि हे तू चुचुंदरी आहे.
या तुला काय बोलली? ए नाही, ए ती घूस फिरते बा आपल्या इथे सिम्बा.
अरे नाही, ती बारीक अशी पुढे तोडणार.
खवली मांजर, खवली मांजर.
आहे.
ए मोजली का बघ.
আমি যে তোমার।
काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, गुलाल उधळला देवा तुझ्या छबीनं चालला, गुलाल उधळला देवा तुझ्या छबीनं चालला, गुलाल उधळला देवा तुझ्या छबीनं चालला.
आली आहे
ॲडव्हर्टाईज
ॲवाकोडा ॲवाकोडा ॲवाकोडा
ॲडव्हर्टाइज. ॲवोकाडो
ॲवाकोडा.
ॲडव्हर्टाईज
ॲडव्हर्टाइज.
सगळे फंबल मारतात.
आहा, मंदिर मंदिर.
What is this?
आम्हाला वाटलं आम्ही हॉटेलला जाणार आहे, पण अजून एक मंदिर आहे.
मला माहित होता.
त्याचं नाव आहे नंदी
हॉटेलला जाणार आहे गप,
सांग कोणतं मंदिर?
मंदिर.
हॉटेलला जाणार आहे.
नंदी मंदिर.
काय हॉटेलला बिटेला काय नाही, पोटा भरले त्यांची.
अरे आमचं, अरे हॉटेलला म्हणजे आपल्या रूमला.
हॉटेलला पाहिजे असं बोल.
आपला नवीन रूम घेतलाय.
नवीन रूम घेतलाय तो सकाळी.
म्हणून मी मम्मीला सांगत होती शीक, त्या टायमाला नाही खेळायचं होतं, दिवाळीत जायचं होतं फटाके बिटाके फोडायला.
अच्छी अच्छी शिकली.
इथून पण आहे का रस्ता?
उद्या जाऊ.
मंदिर बंद आहे.
रंकाळ्यावर जाणार नाही? नाही नाही, रंकाळ्यावर.
रंकाळ्याला उद्या जाऊ.
उद्या उद्या
मग आता काय करायचं? जायचं नाही जायचं?
चला पाया पडा आता आले तर.
पाया पडा आता आलात तर नंदी महाराजांचा आशीर्वाद घ्या.
एवढ्या जवळ आलो.
तर पाया नाही पडणार तर
नंदी मंदिर, नंदी मंदिर.
नाही नाही
तुम्हाला. नाही नाही नाही.
नाही नाही. ओ जरा कॅमेरा हँड ओव्हर करो, थकलो आम्ही. जरा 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 स्वतःहून काय करायचं की नाही.
काय करायचं गाईज, काम पण असतात.
नमः पार्वती पते हर
पती पते हर
हर हर
हर.
हर महादेव.
महादेव.
अय्या नंदी केवढं सुंदर
फोटो पण नाही काढायला.
काय काय
आहे.
मस्त आहे, मस्त आहे,
मस्त
मस्तच आहे. पण चालू ठेवायला पाहिजे ना, का बंद करताय?
नंदीबाईंना आवडत नसेल ना डिस्टर्ब केलेलं.
हिचा तर काय स्नॅप संपतच नाही बाबा.
कोणाचा?
हे भजन चालू आहे, चला ना. लग्न झालं यांचं, खूप लवकर लग्न केलं. अजून थोडे मोठे झाले असते तर अजून शिकले असते. लवकर लग्न केलं त्या लोकांनी, होता टाइम त्यांच्याकडे अजून थोडासा.
हे तिकडे का? तिकडे तीन तीन जणांनी केलं एकत्र.
अरे प्लीज थोडा वेळच असू दे, तू बसलेला ना एवढा वेळ.
अरे हे दोघी पाठी बसले आता पोहोचत घराच्या इकडे. साडी आतमध्ये घे साडी.
चल ठीक आहे.
माझं कवर.
हा, मग तो पण चांगला नाही दिसत, तो पण काळे आहे तो.
काळा म्हणून नाही बोला.
तो काळा तर तो कन्हैया, तू काळी तर तू मंजुलिका.
मग राधा थोडी काळी होती.
हा.
हा, म्हणून राधाचा अपमान नाही करू शकत मी.
काय पण. राधा काळी होती का?
परत परत बोला, परत बोला.
मी राधाचा अपमान नाही करू शकत.
बरोबर आहे.
आणि मंजुलिका पण गोरी होती, पण तिचं कपाळ असं भरलेलं होतं.
मंजुलिका बघ.
हात दाखवला. अरे बापरे, मंजुलिका बोला, हात दाखवला.
आता तिच्या अंगात मंजुलिका आली ना तर सगळ्यांच्या झोपा उडतील.
हा मी देतो मग.
आणि आमची म्हस.
आम्ही उतरलोय. काका बाय बाय. काका थकले आम्हाला.
ये ना.
1000 रुपये देऊन ठेव.
चलो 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 चलो.
3 बेड आहे, पहिल्या माळ्यावर 2 बेड आहे.
तटाकडी.
2 बेडला कोण जाणार आहे?
अच्छा, पहिला दुसरा असं आहे.
या या या, लवकर या, लवकर या, लवकर या आतमध्ये.
हे घे पकड. 3 बेड मध्ये जावा तुम्ही, मी तो दुसऱ्या माळावाला बघून येतो.
तुमचीच चावी आहे. ए गेट बंद कर, ज्यादा बोल मत.
पकड.
चल भाग इधर से.
हा किती छान आहे वॉचमॅन. वॉचमॅनच दिसतोय, वॉचमॅनच दिसत होता.
चलो,
वॉचमैन हट बोल के चला गया.
अभी हम लोग वापस नीचे उतरेंगे, दूध पियेंगे. हम लोग का पेट भरा है फिर भी दूध पियेंगे. और फिर इसको, हाँ, क्योंकि मेरे को ये हाथी बोलती है, भैंस बोलती है.
इसको भैंस का दूध पीना है. ये मैंने ये इसको हाथी बोलती है, हाथी.
हाँ, मेरे को भैंस बोलती है क्योंकि मैं मुल्क की नहीं हूँ.
अरे वॉचमैन खोलने नहीं आया.
त्या झंझटमध्ये नका पडू.
ये लाइट आली.
मस्त मस्त ना, आपण उद्या जाऊ. फक्त चहा कॉफी प्यायचं, नाश्ता नाही करायचं उद्या. हा नाही, कारण जेवण आहे मंदिरात म्हणून.
चलो गाइस.
हाँ चलेगा, मंदिर का खाना.
ए आपला बेड किती घाण आहे.
त्याची पूजा करायला सांग.
चलो गाइस, बाय बाय गाइस.
ए लॉक कर, मी हे काढ. मी पण काढ.
गाइस आम्ही खूप जास्त थकलो आहे, शरीराने नाही मनाने. Bye bye.
हा,
3015, 6500, 4 8
आम्ही आत्ता फ्रेश होऊन सगळे बसलोय.
13
सगळेच्या सगळे थकले.
बोल भाई.
ते बघा, ए
3 3 6
तरी पण खाली जायची एक्साइटमेंट अजून आहे.
6 आणि 2 8, 8000.
हे बघ, ए बनियानवाला, ह्याचा माझा पाय पण ह्याच्यापेक्षा.
किती आले?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हे काय केलं? हे बघा, त्याच्या बनियान बघा,
तुझ्या अंगावर येऊन हे करतोय काय तुला चिडवतोय.
किती आले?
बनियान. एक हाय.
बघ रोशनी
हा तर नेहमीच लोळत असतो, काय नवीन नाही याचं.
गाईज
असं भूक नाही आहे, पण आमच्या भाईला भूक आहे,
मला पण आहे, मला पण आहे.
मग मला पण आहे. तर आम्ही जाणार आहे खाली जेवायला, आईस्क्रीम खायला आणि मम्मीला म्हशीचं दूध पियायचं.
पड्या मे पड्या गाईज पड्या.
ए, उद्या नाही दूध प्यायला भेटणार. आज दूध उद्या आईस्क्रीम.
का?
उद्या आपण ते चिकन मटन
मटन खाणार तर कुठून दूध पिणार तुम्ही?
पोटात ढवळेल.
अरे वो आपका ब्लाउज ऊपर करो, अच्छा लगता है क्या चार चौकों में ऐसा?
कुछ भी ना दिखाओ.
झालेत ना पण.
कितना खाचा मारा वो बता.
खाचा मारा ना 2000.
गाईज.
ताजी ह्याला ताजी मारा, केस कापून आलाय काल.
ताजीवाशी नो बुकिंग.
ताजी.
आता मी बोललोय नो बुकिंग.
मम्मी काय दाखवते बघा गाईस.
आता बघा, आता बघ किती सुंदर आहे. हे बघ, हे बघ, बाबू बघ किती सुंदर बाबू आहे.
नाही, हवा येते ना.
आता आम्ही गाईज गाईज आम्ही गाईज.
चाललंय आता जेवणाच्या शोधात. भूक लागली आहे थोडीफार. भाई, इकडे इकडे या साईड.
गाईज.
गाडी येते गाईज, मोबाईल घेऊन जाईल गाईज.
गाईजांनो, आम्ही आता चाललो.
काहीच नाही मित्रांनो.
जेवूक चाललो आम्ही, भुका लागल्यात.
का खाऊचा?
मग तुका नाही खाऊचा?
माका सुद्धा खाऊचा.
मग असं अरे मग मम्मी बघताय ना ब्लॉग, काय कोकणी नाही त्याला. मका येते, मका येते,
हे कोकणी आहेच नाही. माका येतो होतो.
तुटकी फुटकी का होईना मका येते.
माका एवढाच येतो माका तुका.
नाही अजून काय काय येतं विचार, मी सांगू शकते, विचार.
नाही, आता सध्या भूक लागली तर डोकं नाही चालत आहे म्हणून काय सुचत नाही.
अरे हरेल ना म्हणून. चलो बाय बाय गाईज.
कारण की आम्ही फिर फिर फिरलो आज, फिर फिर फिरलो, 5-6 स्पॉट केले आम्ही. खूप छान झालं दर्शन, खूप मजा आली.
फक्त ज्योतिबाला आणि यल्लम्मा आईच्या इथे छान वाटलं, बाकी मला शाहू पॅलेस पण नाही आवडलं.
कशाला नाही असाच घालायचा असतो तर चांगला वाटतो. अरे ते छपरी वाटतं.
नुसते ओरडतात माझ्या ब्लॉग मध्ये, सॉरी. बाकी मला शाहू पॅलेस पण एवढं खास
काय
माझा सहचा थोडा प्रॉब्लेम आहे, मी फंबल मारते.
जेन्युअन रिव्ह्यू देऊ ना तर शाहू पॅलेसला
शाहू पॅलेस पेक्षा छान ते चर्चगेटला छत्रपती शिवाजी महाराजचं म्युझियम आहे ना.
नाही, असं म्हणजे कोणत्या गोष्टीला हे नाही बोलू शकत, पण आहेत चांगले आहेत, बघण्यासारखं आहे.
नाही. आणि पन्हाळा गड
पण सेम आहे ॲज युजल, जे आहेत ते जेन्युअन आहेत. ज्या गोष्टी महाराजांच्या काळाच्या होत्या, त्यांचे हत्यारं वगैरे, त्यांनी काय काय शिकार केले, त्यांचं आसन, त्यापासून सगळ्या गोष्टी.
पण जेवढे ते लोक तिकीट घेतायत ना तेवढं साफ आणि नीट नाही ठेवलेलं ते. आणि पन्हाळा गड तर गड आहेच नाही, तिथे मेळा बनवून टाकलाय, नुसतं खाय प्यायच्या वस्तू आहे, राईड्स आहे आणि जे येईल ते भाव सांगतायत. भेटतो आम्ही तुम्हाला, थांबा. मला यशने ना इकडे आल्यापासून एक पण घेऊन नाही दिलंय काय पण.
अजून 2 दिवस बाकी आहे.
आणि 2 दिवसात पण काय नाही भेटणार आहे. तिने पण मला काय घेऊन नाही दिलं, मम्मीला स्टँड घेऊन दिलं.
नाही, मी घेऊन दे, तुला काय पाहिजे ते घे मग.
भेटायला बघा, देवाला भेटायला आलं, अजून काय भेटायचंय?
तू थोडी आणलंय, मम्मीने आणलं.
ते असं वाटतंय दिवाळी उद्या आहे आणि आमच्या मुंबईला असं वाटतंय दिवाळी आलीच नव्हती. पूर्ण लाइटिंग आहे, पूर्ण लाइटिंग. आणि अजूनपर्यंत तुळशीचं लग्न लावून फटाके वगैरे जाळतात आहे बघा. एवढं छान वाईब येते ना, मस्त वाटतंय बघा. आम्ही इथे फिरतोय आणि समोर रंकाळे तलाव आहे. छान वाटतंय ना असं.
वरती झुला झुलवलाय बघ वरती.
वर फटाके जाळतायत ते बघा, ते गोल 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 फिरवतायत. आता बोलतायत अजून 1 किलोमीटर आहे. 1 किलोमीटर म्हणजे जास्त नाही, कमीच हो. पण आता नाही हिंमत.
पण काय म्हशीचं दूध पियायचंय मम्मीला. काय जाऊ.
जेवढी ताकद त्या म्हशीचं दूध पिऊन मिळणार आहे ना, ती आम्ही इथेच चालवण्यात घालवली आहे. ती लाईट किती सुंदर वाटते बघा. महालक्ष्मीच्या इथे आलोय म्हणून अशी लाईट केली. आता 1 तास फिरल्यावर चालत चालत गोल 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 फायनली आम्हाला हॉटेल पण नाही आहे कुठे.
भुलभुलैया
एका हॉटेलमध्ये बसलेलो तर 15 मिनिटं आलाच नाही विचारायला.
हॉटेल इकडे लवकर बंद होतात. त्या साईडला चांगले होते, इथेच बोललो तिथे जेवण शोधूया तर तो ऐकला ना.
हा, आणि फिरवत फिरवत एवढं आणलं आणि आता शेवटी आम्ही इकडे जसं बाहेर चायनीज खायला बसलोय. आणि मला चायनीज एवढं आवडत नाही.
आता आलंय सूप, आलंय नूडल्स आलंय. कशी आहे टेस्ट?
मंचुरियन दाखवा.
कशी आहे टेस्ट?
ओके.
पण मंचुरियन एवढे क्रंची आहेत ना,
इकडे जे काय ते जेन्युअन रिव्ह्यू भेटेल का?
थोडं गोड.
हो, पाठी फटाका फुटला.
ते आपण चायनीज भेलमध्ये गोड चटणी टाकतो ना, सेम
इकडे बघ, इकडे नको बघू.
छान आहे चायनीज.
ते आपण चायनीज भेलमध्ये गोडवाली चटणी टाकतो ना,
ही बघा, हे सस्ता चायनीज भेल. ही बघा, सस्ता चायनीज भेल.
त्याच्यासाठीच येतो चायनीज वाला.
आम्ही इकडे फ्राईड नूडल्स मागतो, राईस आणि नूडल्स बरोबर खायला. ती त्याची पण भेळ करते,
साईडला पण ठेवा ना.
ती त्याची पण भेळ करते.
नाही नाही, खावा खावा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
नाही नाही, त्याच्याकडे हत्ती आहे ना.
और घर तो दिया था ना उसको.
तीखा चाहिए, मीडियम चाहिए भैया? ओ भैया, मीठा चाहिए? मीठा
फ्रेश दूध मिळतं इथे, फ्रेश म्हशीचं.
ते बोलले
फ्रेश दूध पियाला आम्ही, फ्रेश दूध पियाला.
गाईचं दूध खारट येत आहे कारण ती आता जेवली. आम्ही पण जेवलोय, मग खारट खारट काय झालं तर गडबड राहू दे. आम्ही पुढे चाललोय दुसरी गाय बघायला, सॉरी म्हस बघायला.
पोटात रिॲक्शन होण्याच्या पेक्षा आपण सावधगिरी पाळलेली बरी.
मी तर नाही, मी तर आईस्क्रीम खाणार आहे. आमच्याकडे फिमेल आहे.
जेवण झालं, आता आईस्क्रीम
यशचा आमचा पोपट झालेला आहे.
याच्यातच येतं का?
आईस्क्रीम खायला आलो, आईस्क्रीम खायला आम्ही.
बोलता बोलता त्याची जीभ लबलबात आहे.
तर काय मित्रांनो, इग्नोर मारायला शिकलोय आपण, इग्नोर करायला.
कळलं मला. हे कॅडबरी मी सकाळपासून वाचते सगळीकडे.
आईस्क्रीम खाऊया नवीन.
एक मस्तानी आणि एक मस्तानी अजून.
बस बस, नंतर लागलं तर बघताय.
काय काय सांगितलं?
मम्मीला म्हशीचं दूध नाही भेटलंय. उद्या उद्या देऊ तिला.
कोई बात नहीं, मेरा बेटा मेरे को उधर विरार में लाके देगा.
भैंस उद्या पण आहे आपण इकडे.
उद्या पण एवढा वेळ होणारच तुम्हाला.
तिचं बघा, एकटीचं आलंय, आमचं आलंय, आम्हाला विचारत पण नाही,
कॅडबरी ना, कॅडबरी. काय बोलले त्याचं नाव? कॅडबरी.
विचारत पण नाही.
कॅडबरी.
काय?
फायनली आम्ही खाऊन, गोड खाऊन, तिखट खाऊन, सगळे खाऊन रूमला आलोय आणि आता थोडी पण ताकद नाही, फक्त झोपायचंय. मला व्हिडिओ एडिट करायचे होते पण आता हिंमत नाही माझ्या आणि माझे गुडघे सुजलेत. मला माहिती आहे इंटरेस्ट नाही पण
पण ते गुडघा दिसत नाही, तुझा डोका दिसतो तिकडे.
ओ बघा, हा बघा, हा बघा किती सुजलाय.
हो, तुझा मेंदू खाली आला,
ठीक आहे, पण गुडघा सुजून पण मी तुमच्या लोकांसाठी व्लॉग करते.
तुझा मेंदू खाली आला.
डेडिकेशन देख रहे हो. तर आता मी थकले म्हणून मी असं काय पण बडबडत बसणार, म्हणून आपण उद्या भेटू सकाळी. येस, नवीन व्लॉग, नवीन दिवस. Bye bye, good night.
I love you.